पेट्रोल पंप मॅनेजरला लुटून अकरा लाख चौतीस हजार दोनशे रुपयांची रक्कम हिसकावून नेल्याप्रकरणी विरगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना धक्कादायक बाब समोर आली आहे. स्थानिक गुन्हे शाखा व विरगाव पोलिसांनी या गुन्ह्याचा उलगडा करत या प्रकरणात फिर्यादी मॅनेजरनेच दोन साथीदारांच्या मदतीने दरोड्याचा बनाव रचून अकरा लाख रुपये लंपास केल्याची बाब तपासादरम्यान समोर आली आहे. या घटनेबाबत सविस्तर माहिती अशी की गोरख सुनील धारबळे वय चोवीस वर्षे राहणार कनकसागर हा महालगाव येथील एच पी पेट्रोल पंपावर मॅनेजर म्हणून काम करत होता. पेट्रोल पंपावर जमा झालेली रोख रक्कम महालगाव येथील मध्यवर्ती बँकेत भरणा करण्यासाठी तो सत्तावीस मे रोजी सकाळी मोटरसायकलने बॅगेत पैसे घेऊन निघाला. दरम्यान कारमधून आलेल्या चोरट्यांनी त्याच्या डोळ्यात मिरची पावडर टाकत रक्कम लंपास केल्याची तक्रार त्याने विरगाव पोलिसात दिली होती. मात्र या प्रकरणात पोलिसांना संशय आल्याने पोलिसांनी तांत्रिक तपास केला. तपासादरम्यान पोलिसांना सदरील गुन्हा हा फिर्यादीने साथीदारांच्या मदतीने केला असल्याचे कळाले. पोलिसांनी फिर्यादीची चौकशी केली असता चौकशी दरम्यान गोरख याने आर्थिक अडचणीमुळे प्रशांत बाळू धारबळे व दीपक आप्पासाहेब धारबळे दोघेही राहणार कनकसागज या दोन चुलत भावांच्या मदतीने दरोड्याचा बनाव रचला असल्याचे कबूल केले. यानंतर पोलिसांनी प्रशांत व दीपक यांना ताब्यात घेऊन त्यांची विचारपूस केली तेव्हा त्यांनी उडवडीची उत्तरे दिली. मात्र पोलिसांनी खाकी दाखवताच गुन्हा केल्याची त्यांनी कबुली दिली. गुन्ह्यात चोरी गेलेल्या मुद्देमालापैकी बॅग व दहा लाख पाच हजार सहाशे रुपये पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून जप्त केले आहे. या प्रकरणात गोरख धारबळे, प्रशांत धारबळे व दीपक धारबळे या तिघांना पोलिसांनी अटक केली असून प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली विरगाव पोलीस करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक मनीष कालवानिया, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील अंजेवार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर मोठे, पोलीस अंमलदार संजय घुगे, नामदेव शिरसाट, दीपेश नागझरे, वाल्मिक निकम, अशोक वाघ, योगेश तरमणे, संजय तांदळे यांच्या पथकाने केले आहे.